तर हॅलो मित्र, आज आम्ही इथे हिंडायला माथेऱ्यावर डेंगाचे मेटलं.
हा.
इकडं नजारा मस्त आहे. इकडे नांगा दिला आम्ही दोघंच.
खतरनाक.
तुम्ही नांगत दोघंच.
सगळा दिसणार इथे.
तुमचे जवार पण दिसत आहे,
हो, सगळा भेटणार,
पण कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत हवा.
पण थोडा थोडा देखणार.
इकडं हा सर्व नजारा इकडे दिसतो. इकडे म्हणजे आवणी झाला ना तर फार म्हणजे मस्त म्हणजे दिसतं इकडे. सा नजारा फार भारी दिसतो. आता पण म्हणजे मजा येते, म्हणजे फार मस्त वाटत. वारा ना तो येई जरा भारी वाटत सा.
आणि धोरी येतो तर त्याहून जेव्हा मजा येतो धोरी.
हम्म. तिकडं पाहू शकता तुम्ही, इकडे खरडा आहे म्हणजे काय
नदी आहे, नदी आहे. ओहोल होल ओहोल सॉरी ओहोल हे
तिकडं होल आहे का काय सा सांगतो शैलेश. यो तर कोणा थंडा थिला ते दिसत हवा तुम्हाला पण ना.
माहितीच नाही.
ते कोणता थंडा थिला होता आम्ही टाकला ठोकायला पाय टाकायला.
ऐसे आहे नाही बघू शकतो.
फार भारी इकडे वाटत आहे मस्त, म्हणजे वारा ना ते ना तर भारी वाटत ना.
हा, इथे आयटमला घेऊन या, कधी पण घेऊन या.
येत असतं इकडे आयटमला घेऊन यायचं, मस्त भारी वाटतं. इकडे जागा पण आहे इकडे बसायला का.
बीस बीस घ्या, तिघा पाहिजे.